सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक सातमधून तरुण, तडफदार आणि धडाडीचे इच्छुक उमेदवार विनायकराजे भोसले यांनी प्रभाग क्रमांक सातमधून ओबीसी उमेदवार म्हणून आपली उमेदवारी जाहीर केली असून त्यांनी आतापर्यंतच्या आपल्या कार्याचा अजेंडाच जनतेसमोर मांडला आहे. प्रभाग क्रमांक सातमधील सध्याची परिस्थिती व भविष्यात आपण करणारी कामं याविषयी विनायकराजे भोसले यांनी मतदारांना आवाहन केलंय. त्यामुळे सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक सातमधून विनायकराजे भोसले यांची उमेदवारी निश्चित मानली जात असून ते या प्रभागात तगडे आवाहन निर्माण करणार असल्याचं चित्र दिसून येत आहे. विनायकराजे भोसले प्रभाग क्रमांक सातमधील ओबीसी उमेदवार म्हणून उमेदवारी फॉर्म भरणार आहेत. उमेदवारी फॉर्म भरण्याचं कारण, गेली बावीस वर्ष झालं मी माझ्या प्रभाग क्रमांक सातमध्ये बघतोय की एवढे उमेदवार आतापर्यंत निवडून आले आणि जी दोन हजार अठरा साली निवडणूक झाली त्या इलेक्शनमध्ये जे चार उमेदवार निवडून आले त्यांनी अशी परिस्थिती केली की इथं फक्त कामाचा वापर केला, भागामध्ये कुठल्याही प्रकारचा विकास झाला नाही. आताची परिस्थिती अशी आहे की जाईल तिथं पाण्याचा प्रॉब्लेम आहे, गटारीचा प्रॉब्लेम आहे, लाईटचे पोलचे प्रॉब्लेम आहेत, बऱ्याच अशा गोष्टी आहेत. काही लोकांना आपण महापालिकेमध्ये इतर उमेदवारांची जशी लोक नोकरीस लागतात तसं आपल्या या चारही नगरसेवक नगरसेवकांपैकी एकानंही कोणाला नोकरीला लावलं नाही. किती वाईट परिस्थिती आहे. समतानगर, माणिकनगर भागामध्ये महापौर पद असताना सुद्धा त्या ठिकाणी रेल्वे लाईनमध्ये असणारा रस्ता बंद केल्यानंतर इमर्जन्सीच्या वेळेला त्या मतदारांनी जायचं कुठून हा प्रश्न त्या ठिकाणी गंभीर बनलेला आहे. त्यासाठी मी माझ्या माध्यमातून रस्ता उभारण्याचा उद्देश एकच आहे की गेली मी बावीस वर्ष मिरज मतदारसंघामध्ये सगळीकडे शासनाच्या योजनेची कामं केली आहेत. त्या माध्यमातून मी माझ्या प्रभागातील प्रभाग क्रमांक सातमध्ये ज्या काही शासनाच्या अडचणी असतील, योजना असतील, काही लोकांना नोकरीस लावायचं असेल, काही अडचणी असतील, बँकेचं काही कामं असतील, या सर्व गोष्टी मी आजपर्यंत करत आलो आणि यापुढे मी माझ्या भागातील सर्व गोरगरिबांचे जे काही प्रश्न असतील ते मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यातून जी काही लोकांची कामं झाली, न झालेली कामं इथून पुढच्या काळात करणार आहे. आता अशी परिस्थिती आहे ज्या नगरसेवकांनी कामं पुढे करून सुद्धा महापालिकेकडून नाकारली गेलेली कामं आहेत ती कामं येणाऱ्या महापालिकेत रस्ते, जी काही वैयक्तिक कामं आहेत ती सगळी मंजूर करून आपल्या माध्यमातून आपल्या सगळ्यांच्या विकासासाठी पुढे जाण्याचा प्रयत्न करत आहोत.
मी ओबीसी कार्यकर्ता आहे. माझ्यासोबत इतर तिघांबरोबर चौघांचं जे काही पॅनल येईल त्यांना सोबत घेऊन मी विकासासाठी पुढे जाणार आहे. मात्र एवढीच विनंती आहे की मी स्वतः पुढे आहे. जनतेनं एवढाच विचार करायचा आहे की विनायक भोसले कामाचा माणूस असल्यामुळं माझ्यासोबत जे तीन नगरसेवक असणार आहेत त्यांना घेऊन मला पुढे जावं लागणार आहे. आणि मी तुम्हाला शब्द देत आहे की मी बावीस वर्ष प्रामाणिकपणे काम केलेला कार्यकर्ता आहे. माझ्या नावाची चर्चा मिरज शहरात आहे. त्याच पद्धतीनं तुम्ही माझा सर्वे करून चौकशी करून माझ्या पुढच्या वाटचालीसाठी सहकार्य करावे ही विनंती, असं आवाहनही प्रभाग क्रमांक सात मधील धडाडीचे व तरुण तडफदार इच्छुक उमेदवार विनायक राजे भोसले यांनी केली आहे. सलीम मुल्ला, प्रतिनिधी, सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका व जिल्हा.
मी विनायक राजे भोसले प्रभाग क्रमांक सातमध्ये ओबीसी म्हणून उमेदवारी फॉर्म भरणार आहे. उमेदवारी फॉर्म भरण्याचं कारण की गेले बावीस वर्ष झालं मी माझ्या प्रभाग क्रमांक सातमध्ये बघतोय की एवढे उमेदवार आतापर्यंत निवडून आले आणि आत्ताचे जे दोन हजार अठराला जे इलेक्शन झालं त्या इलेक्शनमध्ये जे चार उमेदवार निवडून आले त्यांनी अशी परिस्थिती केली की नुसतं फक्त कामाचा वापर केला, मात्र भागामध्ये विकास कुठल्या गोष्टींना झालेला नाही. आत्ताची अशी परिस्थिती आहे की जिथं जाईल तिथं पाण्याचा प्रॉब्लेम आहे, गटरीचा प्रॉब्लेम आहे, लाईटीचे पोलचे प्रॉब्लेम आहेत, बरंच अशा गोष्टी आहेत. काही लोकांना आपण महापालिकेमध्ये इतर उमेदवाराची जशी लोकं लागतात तशी आपल्या ह्या चारीमधलं एकानं सुद्धा कुणाला लावले गेलेलं नाही. इतकी वाईट परिस्थिती आहे. क्षमतानगर माणिकनगरमध्ये काही काळामध्ये महापौरपद असताना सुद्धा त्या रेल्वे लाईनमध्ये असताना रस्ता बंद केल्यानंतर एमर्जन्सीच्या वेळेला त्या मतदारांना जायचं कुठनं हा मुद्दा तिथं परिस्थिती वातावरण वाढलेलं आहे. त्यासाठी मी माझ्या ह्याच्यामधून उभारण्याचा उद्देश हा एकच आहे की मी बावीस वर्षाचे मिरज मतदारसंघामध्ये सगळीकडे शासनाच्या योजनेची कामं केलेली आहेत. त्या माध्यमातून मी माझ्या भागामध्ये प्रभाग क्रमांक सातमध्ये जे काही शासनाच्या योजना असतील, काही लोकांना सर्व्हिस लावायची असतील, काही अडचणी असतील, काही बँकेची कामं असतील, ह्या सर्व गोष्टी मी आजपर्यंत करत आलो आणि ह्याच्यापुढं मी माझ्या भागातल्या सर्व गोरगरिबांच्या ज्या काही प्रश्न असतील ते मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यातून जे काही लोकांची कामं केल्या नाही केल्या, आता अशी परिस्थिती आहे की ज्या नगरसेवकांना कामं करूनसुद्धा नाकारले गेलेली कामं आहेत महापालिकेमधून, ती कामं येत्या महापालिकेमध्ये ती सर्व रस्ते जी काही वैयक्तिक कामं असतील ती सगळे आपण मंजूर करून आपल्या ह्याच्या माध्यमातून पुढे जाण्याचा आपण प्रयत्न करत आहे. ज्या वेळेला माझ्या संगट मी ओबीसी कार्यकर्ता आहे त्याच्यामध्ये जी चौघांचं पॅनल काय येईल त्यांना संगट मी घेऊन जाणार आहे. मग तर एवढीच विनंती आहे की मी स्वतः पुढं आहे, जनतेनं एवढाच विचार करायचा की विनायक भोसले कामाचा माणूस असल्यामुळं जे माझ्या मागं जे तीन नगरसेवक येणार आहेत त्यांना घेऊन मला पुढं जावं लागणार आहे. आणि शब्द तुम्हाला येत आहे की बावीस वर्षात मी आजपर्यंत कामं केलेत, माझ्या नावाची चर्चा मिरज मतदारसंघात आहे. त्याच पद्धतीनं तुम्ही माझा सर्वे करून चौकशी करून माझ्या पुढच्या वाटचालीसाठी सहकार्य करावं हीच विनंती.